मित्रांनो नमस्कार. बघा, आपला आजचा व्हिडिओ असणार आहे ह्या लोकसभा विधानसभेमध्ये वंचितची स्थिती काय आहे, वंचितची नेमकी अवस्था काय असणार आहे आणि वंचितला किती जागेवरती यावेळेस समाधान मानावं लागणार आहे किंवा वंचित आपला भोपळा फोडणार आहे की नाही, कारण याविषयी विश्लेषक अलग अलग विश्लेषण करतात या विषयावरती. पण आपण यावरती आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्वच गोष्टीचा आपण समावेश त्यामध्ये केलेला आहे. बघा, आता वंचित बहुजन आघाडी 2019मध्ये MIM सोबत युती करून औरंगाबाद म्हणजे आता संभाजीनगर या ठिकाणी एक उमेदवार निवडून आला, इम्तियाज जलील MIMचे. त्यानंतर दुसरा कुठलाही उमेदवार महाराष्ट्रातून निवडून आला नाही, पण त्यांच्यामुळं 12 ते 13 जागा सीट काँग्रेसच्या पडल्या असा काँग्रेसनं दावा केला होता. आता त्यावेळेस काही विश्लेषक ह्याही गोष्टी बोलले होते की बाळासाहेब आंबेडकर हे सोबत आहे असं दाखवायचा प्रयत्न करतील आणि शेवटी काहीतरी कारण सांगून ते बाहेर पडतील. यावरतीही बाळासाहेबांनी रिप्लाय दिला होता की आम्हाला घराणेशाही पोसायची नाही किंवा आम्हाला फक्त मतदार बनायचं नाही, आम्हाला राजकर्तेही बनायचं आहे आणि जोपर्यंत तुम्हाला वंचितचे मतं हवे असतात पण तुम्हाला वंचितचे उमेदवार नको असतात, ह्या गोष्टी ते बोलून गेलेले आहेत. आपल्याला ह्या गोष्टी या ठिकाणी या माध्यमातून बघायला पाहिजे. कसं बघा, आता सीट शेअरिंगचा मुद्दा होता महाराष्ट्रामध्ये, त्यावरून खूप ओढाताण हे झाले सर्वांचीच, युतीची असेल किंवा आघाडीची असेल. पण यामध्ये एक घराणेशाही म्हणा किंवा पारंपरिक मतदार म्हणा, ह्या गोष्टी बाजूला ठेवून जर एक विजयाच्या प्रती रस्सीखेच न करता एकत्रित येऊन एक मोठ बांधून जर लढले असते तर यावेळेस आघाडीला महाराष्ट्रामध्ये चॅलेंज नसलं असतं. पण या ठिकाणी आता 2024 मध्ये परत 2019 सारखी अवस्था होईल का? हो, नक्कीच होईल. 2019ला जी अवस्था होती तीच अवस्था 2024ला सुद्धा काही जागेवरती नक्कीच होईल आणि काही जागेवरती वंचितला पॉझिटिव्ह सुद्धा रिस्पॉन्स येतोय, तो म्हणजे अकोल्याची जागा असेल आणि जागा पुण्याची असेल. आता परभणीची डखांची जागा आहे, नांदेडची आहे भोसेकरांची, पण काय शेवटी आपल्या विरोधामध्ये राष्ट्रीय पक्ष आहेत आणि आपण स्थानिक पक्ष आहोत, त्यामुळं कुठेतरी आपलं वजन कमी पडते या ठिकाणी. पण ह्या दोन ठिकाणी, एक अकोला आणि दुसरा आहे पुणे, या ठिकाणी वंचित बाजी नक्कीच मारू शकतं. त्यानंतर ज्या लोकांना वंचितनं पाठिंबा दिलाय त्यामध्ये बघा आता शाहू महाराज कोल्हापुरामधून काँग्रेसचे उमेदवार आणि Vishal patil हे अपक्ष उमेदवार, यांचे सुद्धा त्या ठिकाणी सीटं नक्कीच लागू शकतील, कारण तोच विषय आहे, तोच पद्धत आहे निवडणुकीची.
आता बघा, आता जो अकोल्याचं गणित होतं, अकोल्याचं गणित कसं होतं, त्या ठिकाणी तिरंगी लढत होती. त्यामध्ये काँग्रेस, भाजप आणि त्यानंतर आपले प्रकाशजी आंबेडकर. कारण अनुप धोत्रे हे भाजपकडून होते आणि त्यानंतर काँग्रेसकडनं अभय पाटील होते. आता त्या ठिकाणी अभय पाटलानं कार्य चांगलं केलेलं आहे त्या मतदारसंघामध्ये, असं तिथं लोक म्हणतात. काही चॅनलवाले म्हणतात की त्या ठिकाणी अभय पाटलांनी चांगलं काम केले, पण काही ठिकाणी लोक हेही बोलतात की अभय पाटील भविष्यामध्ये भाजपमध्ये का जाणार नाहीत, कारण ते RSSशी निगडीत आहेत. ह्या पण गोष्टी समोर आलेल्या आहेत. सध्या मतदार हा सुज्ञ आहे, अडाणी मतदार नाही, हे कारण आहे. दुसरं आहे अकोल्याचं यावेळेचं गणित, मुस्लिम, ओबीसी, मराठा आणि बहुजन यांचा जो कल काँग्रेसकडे होता आणि मराठा समाज, ओबीसी समाज पूर्णपणे डायव्हर्ट हा भाजपकडे होता. हा मराठा आरक्षणामुळे सुद्धा हा समाज काही प्रमाणामध्ये वंचितकडे वळलेला आहे, काही समाज काँग्रेसकडे वळलेला आहे. पण मराठा समाज हा 70 ते 75% वंचितकडे 100% वळाला आहे. त्यामुळं अकोल्यामधून तेथील जे ग्राउंड लेवलचे रिपोर्टिंग होते त्यामध्ये आपल्याला असं कळते की त्या ठिकाणी वंचितचं सीट 100% लागू शकतं, पण कमी फरकानं तिथं सीट ही येणार आहे. कुणाचं येऊ दे, काँग्रेस येऊ, भाजप येऊ किंवा वंचित येऊ, त्यामध्ये जास्तीत जास्त अंतर नसणार आहे. अंतर तर 5 ते 10 हजार मताचं अंतर त्यामध्ये असू शकतो. आता पुढला मतदारसंघ आहे पुण्याचा. पुण्यामध्ये vasant more पूर्वी मनसेचे होते, पण त्यांच्या कामामुळं, त्यांच्या कार्यामुळं त्यांची एक तिथं अलग छाप आहे आणि याचा नक्कीच फायदा त्या ठिकाणी वंचितला होणार आहे. पण त्या ठिकाणी पारंपरिक मतदार होता, पण त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, तो म्हणजे येथे पण तोच फॅक्टर काम करणार, तो फॅक्टर आहे तो म्हणजे ओबीसी, मराठा, मुस्लिम. कारण महाविकास आघाडीने मुस्लिमांना तर कुठं जागा दिलीच नाही आणि त्यानंतर जो ओबीसी महायुती आहे त्यात तर पहिलेच त्याकडे मुस्लिमचा जास्त वोट नसतो भाजपकडे, पण परिणामी त्यांना पर्याय हा वंचित असू शकतो पुण्यामध्ये. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे मराठा समाज. हा मराठा समाज 70% डायव्हर्ट झालेला आहे. त्यामुळं मोरेंचं समीकरण, त्यांची ह्युमन जे इंजिनिअरिंग आहे त्यांनी केलेली सोशल इंजिनिअरिंग, त्याचा नक्कीच फायदा तिथं त्या ठिकाणी मोरेंना होऊ शकतो. आणि त्या ठिकाणी काँग्रेस आणि वंचित यामुळे थोडीशी घमासान होऊन, पण तोच असणार आहे फरक, तोच 5 ते 10 हजारांना. बघा, वंचितचा उमेदवार महाराष्ट्रामध्ये कुठेही निवडून येईल, तो फक्त कमीत कमी मतांना येऊ शकतो, जास्त लीड घेऊन कुठे शक्यता कमी आहे. आता दुसरी, ज्या लोकांना यांनी पाठिंबा दिलेला आहे, Vishal patil असतील सांगलीमधनं किंवा त्यानंतर आपले शाहू महाराज असतील कोल्हापूरमधून, ह्या दोघांचा विजय निश्चित आहे असं बोललं जातं. शाहू महाराज वनमे तिथं येतील कोल्हापुरामधून, कोल्हापूर हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे असंही बोलले जातं आणि त्यांना पाठिंबा परत वंचितनं दिलेला आहे. यामुळं गादी एक पारंपरिक वारसा, एक नाव आणि सोबत एक सपोर्टिव्ह चांगली टीम असल्यामुळं ह्या दोन ठिकाणी सीट यांचे नक्कीच लागू शकतील. परिणामी वंचित स्वतः 2 सीटावरती आणि सपोर्ट देऊन 2 सीटं असं 4 ते 5 सीटं सोबतच बारामतीमध्ये सुद्धा त्यांनी जाहीर सपोर्ट दिलेला आहे सुप्रिया सुळेंना. पण या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला समजली का, हा मला प्रश्न आहे. कारण ज्यावेळेस अमित शहांना एक प्रश्न विचारला होता की अमेठीमधून राहुल गांधींना काढायचंय, त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व नष्ट करायचंय अमेठीमधून, मग बारामतीमधून सुप्रिया सुळेचं काय होईल असे प्रश्न विचारला होता. त्यावेळेस अमित शहा म्हणले होते ए नंतर बी येत आहे, ए म्हणजे अमेठी, बी म्हणजे बारामती. म्हणून त्यांनी अजित पवारांना फोडलं असावं. का फोडलं असावं? कारण शरद पवारांची पूर्णपणे राजकीय खेळी हे उद्ध्वस्त करण्यासाठी किंवा त्यांना पूर्णपणे नष्ट करण्यासाठी ह्या गोष्टी केल्या असाव्यात असा पण अंदाज या ठिकाणी लावला जातो. आणि बघा 2019 मध्ये 9 ते 10 सभा ह्या मोदींनी घेतल्या होत्या महाराष्ट्रामध्ये, पण यावेळेस 24 पेक्षा जास्त सभा ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. याचा अर्थ नेमका काय समजायचा? कारण एवढे दोन पक्ष फोडूनही सोबत राष्ट्रवादी आणि शिवसेना घेऊन सुद्धा, राज ठाकरेंचा इंजन सोबत घेऊन सुद्धा अशी कुठली भीती ही अमित शहांना, मोदींना आणि फडणवीसांना वाटते, याकडे सर्वांचं लक्ष. नेमकं यांना असं काय वाटतंय की आपण कुठल्या कारणास्तव किंवा आपण कुठल्या गोष्टीनुसार आपण इथं मागे पडतो, कमी पडतोय महाराष्ट्रामध्ये, नेमकं कारण काय आहे, फॅक्टर काय आहे की ज्या ठिकाणी 24 ते 25 वेळा सभा ह्या मोदींना घ्याव्या लागतात, इच्छा नसताना सुद्धा त्यांना राष्ट्रवादीची, शिवसेनेची त्यांना सभा घ्यावी लागते, नेमकं कारण काय? कारण यावेळेस मोदी सुद्धा घाबरले असतील किंवा महाराष्ट्राचे भाजप ही घाबरले असेल, कारण कुठेतरी त्यांना सुद्धा वाटत असेल की आपले जे 400 पारची घोषणा आहे ती खरंच पूर्ण होईल का किंवा ती पूर्ण होणार नाही. पण या ठिकाणी वारंवार एक गोष्ट समजते की महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीला जर स्ट्रॉंग व्हायचं असेल तर मताचं विभाजन ह्याला नक्कीच टाळलं पाहिजे. जर मताचं विभाजन जर टाळलं नाही तर थोडीशी शक्यता कमीच आहे. आणि आता पुढे आहे विधानसभा, त्यामध्ये पण ह्याच गोष्टी मॅटर करणार आहेत. लोकसभेवरतीच विधानसभा अवलंबून असणार आहे, पण त्यावेळेस तरी ह्या चुका व्हायला नको आहेत. आणि ज्याप्रमाणे साऊथ साईडला बघा, साऊथला किंवा पूर्व भारतामध्ये जास्त प्रमाणामध्ये काँग्रेसचं वर्चस्व नाही, तेथील स्थानिक जे पक्ष आहेत ते स्ट्रॉंग आहेत, पण महाराष्ट्रामध्ये स्थानिक पक्षच फुटलेले आहेत, यांची ताकद कमी झालेली आहे. भरपूर सहानुभूती आहे पण त्यामध्ये काही समाज नाराज आहे आणि सोबत मित्रपक्ष हे पूर्णपणे समविचाराचे नसल्यामुळं, काही प्रॉब्लेम्समुळं समविचाराचे लोक जर वेगळे झाले या ठिकाणी मताचं विभाजन हे नक्कीच होणार आणि यावेळेस सुद्धा काँग्रेसला, आघाडीला याचा फटका नक्कीच बसणार आहे. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.